आज या ठिकाणी महापालिका आयुक्तांनी आणि त्यांचे सर्व अधिकारी आज ठाणे शहरातल्या सर्वात महत्त्वाची म्हणजेच घोडबंदरचा जो सर्व्हिस रोड आहे आणि वाहतूक कोंडी या विषयावरती या ठिकाणी आम्ही भेटायला आलो होतो. त्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत, मग ते घनकचरा व्यवस्थापन असेल, तुमची स्मशानभूमी असेल, त्यानंतर ठाणे शहरामध्ये असलेली जी काही बिकट अवस्था आहे पाण्याची ते असेल, पाणी पुरवठा असेल, त्याचबरोबर जे डम्पिंग ग्राउंड आहेत त्या डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात जी काय गेले कित्येक वर्षापासून करोडो रुपये खर्च आपण केलेले आहेत, परंतु आजही कशा अवस्थेमध्ये आहे. त्यानंतर ठाणे हे तलावांचं शहर आहे, परंतु या तलावामध्ये ठाणे महापालिकेच्या जवळ असलेल्या सिद्धेश्वर तलाव इथली अवस्था एवढी वाईट आहे की त्या ठिकाणी पाणी दिसत नाही, संपूर्ण कचऱ्याने भरलेला तो तलाव आहे ऐतिहासिक असा. त्यानंतर जे आज फ्लायओव्हर जे बनलेले आहेत त्या फ्लायओव्हरच्या खाली अनैतिक जे धंदे चालू आहेत, त्याचबरोबर BSUPच्या योजनेअंतर्गत जी काय पर्यायी घरा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या घरांचा वापर गैरपद्धतीने चालू आहेत. कित्येक ठिकाणी अनधिकृत बांधकाम या ठिकाणी चालू आहेत महापालिकेच्या नावावरती. असे भरपूर विषय आहेत. या संदर्भामध्ये आयुक्तांचं लक्ष त्या ठिकाणी वेधलं होतं. सर्वात महत्त्वाची म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल ठाणे शहरातला सर्वात ज्वलंत विषय म्हणजे वाहतूक कोंडी. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर येथून जर समजा आपल्याला इकडे यायचं असेल, आज तुम्ही बघितलं असेल नवीन जुनं ठाणं आणि नवीन ठाणं, म्हणजे तुम्ही जर माजिवडा नाक्यापासून जर घोडबंदरला लास्ट गायमुखपर्यंत तुम्ही जर गेलात तर हे नवीन ठाणं आहे. आणि या नवीन ठाण्याची तुम्ही जर लोकसंख्या लक्षात घेतली असता जवळजवळ 10 लाखाच्या वरती त्या ठिकाणी ही लोकसंख्या आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही सुविधा देण्याच्या माध्यमातून असेल तिथे कित्येक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जातो आणि त्या सोसायटीतल्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पाणीपट्टी भरत असताना सुद्धा किंवा इतर जे महापालिकेचे टॅक्स आहेत ते भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी मग ते वेगवेगळ्या कराच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भरले जातात, परंतु त्यांना सुविधा व्यवस्थित मिळत नाहीत. आणि जी अवस्था आज ठाणे शहराची झालेली आहे की त्या दिवशीच एक बातमी आली होती, मला वाटतं लोकमतला, 4,500 करोड रुपये या मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहरासाठी आणले होते, परंतु आज त्या जवळजवळ 25 कोटीच ठाण्यामध्ये त्यासाठी आले, बाकीचे पेपर कागदावरतीच मला वाटतं ते आकडेवारी आहे. आणि असं असताना ठाण्यातले कित्येक प्रोजेक्ट या ठिकाणी अर्धवट अवस्थेमध्ये आहे. आज तुम्ही बघितले गडकरी रंगायतनचं काम आहे, धीम्या गतीने चालू आहे. कित्येक ठिकाणची कामं जी आहेत ते अर्धवट अशा अवस्थेत पडलेली आहे. आज तुम्ही जर बघितलं असेल या ठाणे शहराचा जी वाहतूक कोंडीवरती पर्यायी व्यवस्था जर करायची असेल तर मला वाटतं त्या ठिकाणी जो साकेतवरनं गायमुखला जो कोस्टल रोड त्या ठिकाणी तयार होणार होता, तुम्हाला माहिती असेल 10 वर्ष खासदार असताना याचा पाठपुरावा करून त्याला मला वाटतं पर्रीकर साहेबांनी 1.9 किलोमीटरची एअरफोर्सची जी बाउंड्री होती त्या ठिकाणी गेली 15 वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो, परंतु तो रस्ता मला वाटतं आपल्याला परवानगी NOC देत नव्हतं एअरफोर्स, आणि त्याला सुद्धा आपल्याला परवानगी मिळाली. आता बाकीच्या गोष्टी परवानगी मिळून मला वाटतं त्या ह्याची त्याची काहीतरी इन्क्वायरी लावलेली आहे त्या संदर्भामध्ये की ही जी कॉस्ट वाढली असल्या कारणाने ती जी काय कॉस्ट होती ती डबल टिबल झाल्यामुळे ते परत एकदा त्याला स्क्रुटनी करायला लावलेली आहे शासनाने. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी होत असतात, परंतु आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर रस्त्यावरती तुम्ही जर बघितलं मेट्रोची दोन्ही साईडनी लाईन येते आणि त्या सर्व्हिस रोड 1996 साली महानगरपालिकेने जेव्हा डेव्हलपमेंट प्लॅन सँक्शन केला त्यावेळेला हे सर्व्हिस रोड अस्तित्वात येण्याची सुरुवात झाली. आणि मला वाटतं फॉरेस्टच्या 2-3 ठिकाणी जागा जे डी मार्ट आहे, नंतर महापालिकेचं आपलं सॉरी हिरानंदानीच्या इकडे राईट मारते वेळी लेफ्टला जी फॉरेस्टची लँड आहे, तसंच गायमुखच्या इकडे सुद्धा एक लँड आहे. असे फॉरेस्टच्या 3 ठिकाणी लँडच्या संदर्भामध्ये आपण त्याचा पाठपुरावा करत होतो आणि ती सुद्धा जागा मला वाटतं काही प्रमाणामध्ये मिळालेली आहे. आणि ते करत असताना आज तुम्ही बघितलं असेल सर्व्हिस रोड बंद करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत MMRDला. आणि जर हा सर्व्हिस रोड बंद झाला ते जवळजवळ 10 ते 12 लाख लोक जे घोडबंदर परिसरात आजूबाजूला राहतात त्यांना पर्यायी जागा काय, कारण दोन्ही साईडने मेट्रोचं पिलर्स त्या ठिकाणी येत आहेत. आणि असं असताना घोडबंदर वासियांचे जे काय हाल होतील, आजही घोडबंदरला वरनं जर इकडे यायचं असेल तर जवळजवळ 1.25 तास साहेब या ठाणे शहरामध्ये यायला लागतात. आणि आज ठाणे शहराच्या वाहतुकीचा परिणाम तुम्ही जर बघितलं तर घोडबंदर असेल, स्टेशन रोड असेल, गोखले रोड असेल किंवा नौपाडा परिसर असेल किंवा वर्तकनगर असेल, या सर्व ठिकाणी वाहतूक कोंडीचा परिणाम या शहरावरती होत असतो. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हा सर्व्हिस रोड त्या ठिकाणी जो आहे तो राहावा. त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही पाण्याच्या लाईन्स ज्या गटारामधून टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी काढून त्याची सुद्धा डक्टद्वारे त्या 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 हे बंदिस्त कराव्यात, जेणेकरून त्यावेळेला प्रत्येक वेळेला ते रस्ते खणले जाणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे. नरेश मणेरा मला वाटतं सातत्याने त्याचा पाठपुरावा गेली 6 महिन्यापासून करतायत, 2 वर्षापासून करतायत, परंतु आजही त्या कुठल्या याला हे नाही. परंतु आयुक्तांनी आम्हाला सांगितले की या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला विश्वासात घेऊन या संदर्भामध्ये, नाही तर त्यांना आम्ही सांगितलेलं आहे घोडबंदरवरची सबंध लोक त्या ठिकाणी रस्त्यावर होऊन हे या महापालिकेवरती मोर्चा आणतील असे या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलेलं आहे. परंतु ती वेळ येणार नाही असं आयुक्तांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही अनधिकृत बांधकामं या ठिकाणी चालू आहेत प्रत्येक प्रभागामध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जी काय BSUP योजनेअंतर्गत जी काही घरं पर्याय दिलेली आहेत त्या ठिकाणी सुद्धा कोण त्या बिल्डिंगमध्ये कोण बाहेरचीच लोक घुसलेली आहेत. म्हणजे आज आपले इस्टेट डिपार्टमेंट काय करत आहे या दृष्टिकोनातून लक्ष घातलं गेलं पाहिजे. अशा ठाणे शहरातले सर्व ज्वलंत विषय ते त्या ठिकाणी आपण मांडलेले आहेत.
सर, 2300 कोटींचं टेंडर काढलेलं महानगरपालिकेने डम्पिंग ग्राउंडसाठी, मात्र अद्यापही ठाणे महानगरपालिकेचं स्वतःचं असं डम्पिंग ग्राउंड नाहीये. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साठले.
मला वाटतं या संदर्भामध्ये हा सुद्धा विषय झाला. जर ठाणे शहराने गेले कित्येक वर्षापासून डायघरला मला वाटतं 10 ते 15 वर्षामध्ये आपण कित्येक करोडो रुपये या ठिकाणी खर्च करून डायघरला आपण ते त्या ठिकाणी या घनकचरा व्यवस्थापनासाठी जागा घेतली होती. त्यानंतर आज तुम्ही बघितलं CP tank बाजूला तिथे सुद्धा उघड्यावरती कचरा टाकतो, घोडबंदरला सुद्धा त्या ठिकाणी उघड्यावरती आपण कचरा टाकतो. असे 4 ठिकाणी कचरा टाकला जातो आणि त्याचा आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो. या संदर्भामध्ये मला वाटतं महानगरपालिकेने प्रभाग समिती वाईज त्या ठिकाणी स्वतंत्र एक छोटे छोटे प्लांट तिकडे टाकावे या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलं होतं, परंतु अजून ती सुद्धा कारवाई झाली नाही. या संदर्भामध्ये आयुक्तांनी आम्हाला सांगितलंय की या बाबतीमध्ये आम्ही या सर्व गोष्टीची गंभीर दखल घेतो म्हणून. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय की अजून तुमचं डम्पिंग ग्राउंड नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही जर हे 2300 कोटी रुपये यासाठी जर काढणार असाल तर मला वाटतं या संदर्भात चुकीचे निर्णय घेऊ नका, जेणेकरून आज तुम्ही बघितलं असेल जे परिवहनच्या जे काही अवस्था आज आमची झालेली आहे, परिवहन आज कित्येक कर्मचाऱ्यांना त्यांचे जे काही जुने देणी आहेत ती दिलेली नाहीत, कित्येक कॉन्ट्रॅक्टरची बिले दिलेली आहेत आणि कित्येक ठिकाणी कामं अर्धवट अवस्थेत आहेत. ही संबंध गंभीर बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे. त्याचबरोबर दिव्यांगांचे सुद्धा काही प्रमाणामध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले नाहीत.
ते सुद्धा त्यांना आम्ही सांगितले की ते सुद्धा देणी त्यांची द्यावी. अशा पद्धतीने मला वाटतं वेगवेगळ्या समस्या आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
जर 50 MLD पाणी कमी पडतंय त्यासाठी काय बोलले का ते?
यासाठी स्वतःचं धरण असावं यासाठी आपण मागणी केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल 110 MLD योजना मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना आपली झाली होती. त्यानंतर मला वाटतं वेगवेगळी स्वप्न आपण दाखवत गेलो, काळू झालं, शाही झालं, अजून कुठलं ते हे झालं, आज सूर्या झाला. या सर्व या ठिकाणचे अजूनही कुठे सर्व कागदावरतीच आहेत. यासाठी स्वतःचं धरण असलं पाहिजे. आणि ज्या आता तर ठाण्यामध्ये टँकर लॉबी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं घोडबंदर परिसरामध्ये पाण्याची एवढी टंचाई आहे, त्या ठिकाणी प्रत्येक सोसायटीला 5-5 6-6 टँकर पैसे देऊन घ्यावे लागतात. या संदर्भात सुद्धा ही बाब सुद्धा त्यांच्या लक्षात आणून दिले, या संदर्भात सुद्धा कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
सर, डम्पिंगचं काही विषय अजून काही झालं नाही, निकाल लागत नाही आहे आणि आता पावसाळा जवळ येतोय, नाळे सर्व तुंबत आहेत, पाणी भरतो, यावर आपण काय चर्चा केली का?
मला वाटतं या संदर्भात सर्व गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. तलावांच्या बाबतीमध्ये सांगितले आहे की या सिद्धेश्वर तलावाच्या इकडे जे तुम्ही आहे त्या ठिकाणी पूर्ण पाणीच दिसत नाही, मग ती जी काही जलवनस्पती दिसते, कचरा डम्पिंग ग्राउंड सोबत अख्खा कचरा त्या ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि यासाठी बजेटरी प्रोव्हिजन सुद्धा केलेली आहे. दर महिन्याला त्या ठिकाणी ती तरतूद सुद्धा आपण ह्याच्यात ठेवली होती की हे सर्व तलाव आहेत ते साफ करण्यासाठी, परंतु जे गेले कित्येक वर्षापासून ही योजना त्या लोकांनी बंद केलेली आहे. आणि अशा पद्धतीने तलावांची सुद्धा जी काय अवस्था झाली आहे, गार्डनची अवस्था, ठाण्यातले गार्डन्स आहेत ते सुद्धा व्यवस्थित राहिलेले नाहीत. तर अशा पद्धतीने दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्मशानभूमी जी आहे ती जी सर्व धर्मियांसाठी बांधलेली म्हणजे ते हे केली होती ती सुद्धा अजूनही त्याचा हायकोर्टाने आत्ता 2-4 दिवसापूर्वी ऑर्डर केलेली आहे की ही जागा ताब्यात घेऊन लवकर काम सुरू करा म्हणून. त्या आयुक्तांना सांगितलं आहे की ते लवकरात लवकर ते काम सुरू करा आणि जेणेकरून या सुविधा आपण देऊ शकू. अजून काय विषय
घोडबंदर रोडवरती सर्व्हिस रोड जो हवेमध्ये मर्ज करतात त्याबद्दल मनेरा साहेबांनी एक इशारा दिला होता, जर हे काम पूर्ण बंद केलं नाही तर उद्धव ठाकरे गटाकडनं निषेध आंदोलन केलं जाईल, ते काम बंद केलं जाईल.
सांगितलं?
तरी सुद्धा अजूनही काम सुरू आहे, त्यावर काय चर्चा झाली?
आजपासून आम्ही सर्व सोसायटी आहेत त्या सर्वांना आम्ही अप्रोच होतोय आणि ॲपच्या द्वारे आम्ही त्या संदर्भामध्ये मोहीम सुरू करतो. परंतु आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की 8 दिवसामध्ये त्याची मिटिंग लावतो आणि या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेऊ म्हणून असं आम्हाला सांगितलेलं आहे.
न झाल्यास
नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू.
गायमुखच्या मेट्रो रेल्वेचा सर, गायमुखचं मेट्रोचं 25 पर्यंत काम पूर्ण होणार असं सांगितलं होतं, अजून झालेलं त्या भरपूर ट्रॅफिक होतं.
गायमुखचं तेच तर सांगितलं ना मग अशी
मेट्रोचा इश्यू आहे.
मेट्रो आता सरकारकडे पैसे कुठे आहेत? हळूहळू काम चालू आहे. आता किती दिवस मेट्रोचं काम पूर्ण होईल म्हणून सांगितलेलं आहे. बघूया आता काय करतात ते.
साहेब, एवढ्या ठाणे शहरातल्या समस्या आहेत, त्याला प्रशासन जबाबदार आहे का कुठे राजकारणी जबाबदार आहे?
सर्व जबाबदार आहेत त्याच्यात, सत्ताधारी जबाबदार आहेत आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आयुक्त आणि त्यांचे अधिकारी सुद्धा त्याला जबाबदार आहेत. कारण शेवटी बघा, महापालिकेचा आयुक्त, सिटी इंजिनियर आणि या त्याला मंजुरी देणारे ऑडिटर हे सर्व हे शासन नियुक्त प्रतिनिधी आहेत. एखाद्या लोकप्रतिनिधीने एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर तो बरोबर आहे की नाही, लोकांच्या हिताकरता आहे की नाही, हे सर्व गोष्टी पाहणं आयुक्तांचं काम आहे किंवा त्यांची सर्व टीमचं काम आहे. परंतु असे चुकीचे तुगलकी निर्णय जे घेतले जातात, ज्याचा लोकांच्या ह्याच्यावरती परिणाम होतो. आज वाहतूक कोंडी सर्वात मोठी समस्या जर या ठाण्याला लागलेली आहे ती वाहतूक कोंडीची आहे. कारण सर्व ठिकाणी मेट्रोची कामं चालू आहेत, कुठे फ्लायओव्हरचं काम चालू आहे किंवा काय आहे. तर अशा अवस्थेमध्ये आज नागरिकांना जो त्रास या ठिकाणी होतो. परवा मला वाटतं घोडबंदरला एक रिक्षावाला त्या ह्याच्यात खड्ड्यात पडून मला वाटतं मृत्युमुखी झाला. हां, अशा पद्धतीने कित्येक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. त्यामुळे ही गंभीर बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणलेली आहे.
ठाणे शहराशी निगडीत 4 आमदार आहेत, त्यातला एक अपवाद वगळला विरोधक, तर हे तीनही सत्ताधारी पक्षात आहेत आणि मागील 2.5 वर्षात तर मुख्यमंत्रीपद ठाण्याकडे होतं, तरीही एवढ्या समस्या आहेत, याकडे कसं बघता?
मला वाटतं सत्ताधारी पक्ष फक्त इकडचे तिकडचे फोडणं, याला फोड त्याला फोड एवढंच काम त्यांच्याकडे चालू आहे. दुसरं त्यांना ठाण्यामध्ये काय चालू आहे ते सुद्धा माहीत नाही. आता 6 महिन्यापासून जर नरेश मणेरा सारखे लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्यांच्या संबंध घोडबंदर परिसरामध्ये, इथे आमचे आयुक्त सुद्धा राहतात, ठाणे महापालिकेचे अधिकारी पण राहतात, आणि असं असताना या घोडबंदर रस्त्यावरती बिचारे कित्येक नागरिक जे नवीन ठाणा जे आम्ही बसवलंय, आज त्या नवीन ठाण्यात टॅक्सपेयर जे आहेत त्यांना आपण काय सुविधा देतो? पाणी मुबलक नाही, रस्त्याचं हे सुविधा नाही, ट्रॅफिक जाम आहे, कचऱ्याची समस्या आहे, अशा सर्व समस्या आहेत. मग हे कसले कसले कामं करतात? 2.5 वर्षामध्ये 4,500 करोड रुपये या शासनाच्या माध्यमातून आणले, कुठे गेले पैसे? काय चाललंय कळलं की नाही? फक्त ह्या कार्यकर्त्याला त्रास दे, ह्या कार्यकर्त्यावर केस टाक, तेवढंच चालू आहे, बाकी काही नाही.
त्यांना काय चालू आहे ठाण्यात ते सुद्धा माहित नाही.
त्या सत्ताधाऱ्यांनी प्रशासनाला हाताशी धरून कुठेतरी ठाणे बदलतंय, सर्व स्वच्छता मोहीम किंवा
हा, बरोबर आहे, ते म्हणतात ते बरोबर आहे. ठाणे बदलतंय, ठाणे बदलते म्हणजे काय, ठाण्याची अवस्था बकाल झालेलं होते. पहिलं ठाणे स्वच्छ होतं, आज ठाणे बकाल होते, ते ठाणे बदलते असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, जिस तरीके से राज्य में विधानसभा के चुनाव के परिणाम घोषित हो चुके हैं, मंत्रियों को खाते बांटे हुए, लेकिन पालक मंत्रियों को लेकर अभी भी महायुति में नेताओं में नाराजगी साफ तौर पर नजर आ रही है. नेता जिस तरीके से बयान दे रहे लगातार.
मेरे को ऐसा लगता है कि खाली इनको पालक मंत्री चाहिए, किसको मुख्यमंत्री चाहिए, किसको और कौन सा मंत्री चाहिए, इनके लिए इनका एक खाली काम चालू है. पब्लिक पूरा जो सुविधा देने का काम इस सत्ताधारी के माध्यम से होना चाहिए था, लेकिन वो नहीं हो रहा है. आज पब्लिक, आपने देखा होगा थाने में बहुत बड़ी समस्या है, पानी की समस्या है, ये जो ट्रैफिक जाम का समस्या है, यहाँ पे कचरा व्यवस्थापन का जो है उसकी समस्या है, सब मतलब थाने शहर एक समस्या का एक शहर हो गया है.
साहेब, तुम्ही नुकतंच म्हटलं फोडाफोडी करतायत, ते काही निष्ठावंतांवरही डोळा ठेवून आहेत.
मला असं वाटतं की बघा, आज ज्या पद्धतीने हे चालू आहे, दुसरं काय सांगा ना मला. आपल्याकडे नेहमी दररोजच्या पेपरला बातमी आहे, हा फुटणार आहे, तो जाणार आहे, हा गेला, तो गेला, एवढ्याच बातम्या आपल्याकडे पेपरला असतात ना. विधायक बातम्या आहेत का बाबा ठाणे शहरासाठी हा प्रोजेक्ट आणला, ठाणे शहरासाठी हे काम केलं, ठाणे शहरासाठी ते काम केलं, असं विधायक गोष्टीसाठी असलं पाहिजे ना. तुमच्या पेपरला बातम्या काय येतात, इकडे अत्याचार झाला, तिकडे ते ह्याच्यावरती झाला, हा आरोपी मिळत नाही, हा इकडे ठाण्यात पकडला, तो मुंबईला गेला, एवढ्याच बातम्या असतात ना.
तर अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर झालेलं काय सांगाल?
म्हणजे
अक्षय शिंदेच्या संदर्भामध्ये आता हायकोर्टाने सांगितलं, आम्ही बोललो, आम्ही बोलून काहीच फरक नाही पडला. शेवटी कोर्टाला सांगावं लागलं ना की हा फेक एन्काउंटर आहे. म्हणजे शेवटी कोणाला तरी वाचवण्याकरताच हा एन्काउंटर केला गेला ना.
सर, दिवसेंदिवस बांगलादेशींची संख्या वाढत चाललेली आहे.
सर, चंद्रशेखर.
घोडबंदरमध्ये आरोपी सापडलाय सैफ अली खानचं. कसं बघतात?
अहो,
एकीकडे सत्ताधारी म्हणतात की विरोधक हे समर्थन करतात लव जिहादसाठी.
मला असं वाटतं की जे सापडला तो बांगलादेशी ठाण्यातच सापडला ना. म्हणजे तुम्ही काय करत होतात? अजूनही तिथे जिथे सापडला त्याच्या बाजूला सुद्धा अजूनही लोक राहतात तिथे. तुम्ही तिकडे लक्ष द्यायला पाहिजे ना, तुमचं काम करता. आज पोलिसांना दोष देऊन उपयोग काय? जेवढे फुटलेले लोक आहेत त्यांना पदाधिकाऱ्यांपासून बॉडीगार्ड दिलेले आहेत. पोलीस रस्त्यावर पोलीस नाहीत, ट्रॅफिकसाठी पोलीस नाहीत. पोलिसांना दोष देण्यात काय अर्थ नाहीये. शेवटी हे सर्व यंत्रणा ही सर्व या लोकांना वाचवण्यासाठी चाललेलं आहे. पुढे गाडी, मागे गाडी, हे गाडी, ते गाडी, असंच चालू आहे ना सर्व.
पोलीस यंत्रणेचा वापर कुठे चालू आहे सांगा ना मला. आज ट्रॅफिकच्या साठी पोलीस पाहिजेत, पोलीस कमी आहेत. आज साध्या वेशामधले पोलीस, हे वॉर्डन काय त्या काय म्हणतात त्याला, हा वॉर्डन ठेवलेले आहेत प्रायव्हेट, कोण ऐकतो त्यांना?
वॉर्डन.
त्यांनी शिटी वाजवली की परत ते गाडी घुसवतात ते लोक अंदर. मागे त्या दिवशी जेव्हा मी बोलल्यानंतर लगेच कल्याणमधून पोलीस आणले आणि 30-35 पोलीस आणून हे केलं, परत 8 दिवसांनी ते पोलीस परत गेले. आज बघा पोलीस यंत्रणेवर एवढा ताण आहे, सर्व लोकप्रतिनिधींच्या सेवेसाठी तिथे दिलेली आहे. एखादा मंत्री झाला त्याला कशाला पाहिजे पोलीस बंदोबस्त? आहे ना शासकीय सर्व यंत्रणा असते त्याच्याबरोबर. 15-15, 20-20 पोलीस दिलेले आहेत. घरी भाजी आणणाऱ्या माणसाला पण दिलेत पोलीस, PA ला दिले पोलीस. इकडून तिकडे उडी मारली की लगेच पोलीस बंदोबस्त मिळतो.
सर, 26 जानेवारी जवळ येते, त्याच्या अगोदर पालकमंत्र्यांचा काही ठिकाणचा तिढा सुटलाय, मात्र नाशिक असेल किंवा रायगड या ठिकाणी अजून धुसफूस सुरू आहे.
मला वाटतं
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगाव जाऊन बसले होते, तर दावोसमध्ये मुख्यमंत्री गेलेत. मात्र येणाऱ्या काळात आता रायगड आणि नाशिककडे लक्ष सर्वांचं पालकमंत्रीपद.
मला असं वाटतं हे जनतेसाठी बसलेले नाहीत, हे मला काय मिळतंय त्यासाठी यांचं सर्व चालू आहे. जनतेसाठी कधी बसले का की जनतेचा हा प्रश्न आहे, ठाणे शहरामध्ये ही वाहतूक कोंडी आहे, तर आपल्याला इथल्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवा, हे करा, यासाठी वेळ देतात का? आज तिकडे दावोसला गेलेत, पण दावोसमध्ये कुठले करार झाले? इथले इंडियन लोकांचेच झाले ना, इथलेच उद्योजकांचे तुम्ही करार तिकडे कशाला जायची गरज होती? ते करार तुम्हाला इथे पण झाले असते ना. त्यामुळे हे सर्व लोकांमध्ये धूळफेक करायचं काम चालू आहे. जनता बघते उघड्या डोळ्याने.
शंभूराज देसाई नंतर आता पालकमंत्री एकनाथ शिंदे म्हटले, का वाटतं ठाण्यातल्या परिस्थितीचा बदल होणार का पालकमंत्री म्हणून?
अहो आता त्या यांच्याकडे डेप्युटी सीएम यांच्याकडे मला वाटतं 2 चार्ज आहेत, मुंबई शहर आणि ठाणे.
मुंबई आणि ठाणे.
द्या ना एकाला कोणाला तरी द्या, त्या प्रताप सरनाईकांना, ते पण सिनियर मोस्ट आहेत, त्यांना द्या ठाणा, नाही सुटणार त्यांच्या हातून. मुंबईला त्यांना द्या कोणतरी दुसऱ्याला. अरे तुम्ही आहात ना, एक पद आहे तुमच्याकडे, एखादं काम करण्यासाठी पदच लागतं असं काही नाही ना. तुमची तेवढी,
काहींना लांब पाठवलंय, काहींना लय लांब पाठवलं, असे खूप लांब पाठवलं म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर.
अरे बाबा हे सर्व मी आणि माझा, एबीपी माझा नाही, मी आणि माझं फक्तच बघायचं, बाकी दुसरं काही नाही. ओके.